आज काय निवेदन दिले, काय मागणी आहे तुमची?
आज या ठिकाणी आमच्या खामगाव प्रेस क्लबचे ज्येष्ठ पत्रकार, सांज दैनिक लोकप्रचारचे संपादक काका रुपारेल यांच्या कार्यालयावर काही महिलांनी जाऊन त्या ठिकाणी त्यांना धमकवण्याचा प्रयत्न केला. ज्या महिला ज्या संस्थेत काम करत होत्या त्या संस्थेतील शिक्षिका त्या महिला आहेत. त्यांनी जाऊन त्या ठिकाणी सांगितलं की आमच्या संस्थेचे अध्यक्ष यांच्या विरोधात आपण का बातम्या छापता आणि यानंतर आपण आमच्या संस्था अध्यक्षाच्या विरोधात बातम्या छापू नये आणि आपण जर त्यांच्या विरोधात बातम्या छापल्या तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ आणि तुम्हाला चांगला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा धमक्या त्या ठिकाणी दिलेल्या. एकंदरीत पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याकरता त्या संस्था अध्यक्षांना महिलांचा वापर या ठिकाणी केलेला आहे आणि पत्रकार कायद्याला कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न केला आहे, पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या विरोधात या घटनेचा निषेध करण्यासाठी खामगाव प्रेस क्लबचे व खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील सर्व प्रेस क्लबच्या संघटना मिळून आम्ही या ठिकाणी पत्रकार बांधवांनी मिळून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे आणि या दोषींवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांना पत्रकार कायद्यानुसार कठोर शासन झालं पाहिजे, त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे, अशी मागणीचं निवेदन आम्ही या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब तसेच या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक व उपविभागीय अधिकारी यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.